माझं नाव सुकुमार चोपडे आळते. या ठिकाणी आमच्या जमिनीमध्ये यापूर्वी 3 पॉईंट झालेले आहेत, पण ते पूर्णपणे सक्सेसफुल झालेले नाहीत, पदरात काही यश मिळालेलं नाही. त्यानंतर यूट्यूबवरती सर्च करत असताना जंगमस्वामी साहेबांचा यूट्यूब बघितल्यानंतर त्यांना मी फोन केला, त्यांना प्रत्यक्ष माझ्या क्षेत्रावरती बोलवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सर्व परीक्षण त्यांनी केल्यानंतर एक पॉईंट आम्हाला त्यांनी दिला आणि या पॉईंटवरती आज दिनांक 5 रोजी सकाळी 7 वाजता गाडी लागलेली आहे आणि या गाडीचे जे बोरिंग पॉईंट झालेले आहे अतिशय सुव्यवस्थित काम झालेलं आहे. साधारणपणे 5 इंची पाणी लागलेलं आहे. त्यांच्या त्या भूजल तज्ज्ञांचं मत घेऊन आम्ही हा पॉईंट केलेला आहे, त्यामुळं आमचा हा पॉईंट सक्सेस झाला आहे. अन्यथा यापूर्वी मारलेले आमचे 3-4 बोर हे फेल गेलेले आहेत. या बोरचं आम्ही अशा पद्धतीने घेतलेलं होतं, काही नारळाच्या असते, काही एल रॉडच्या मार्गदर्शनाखाली, काही जर्मन टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली, परंतु आम्हाला आमच्या पदरामध्ये त्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही आहे. पण माननीय जंगम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज जे काही आम्ही बोरिंग केलं शेतामध्ये आणि माझे भाऊ हां आणि स्वतः हजर राहून त्यांनी पाणी काढून दिलेलं आहे.
स्वतः हजर राहिले.
या प्रयत्नामध्ये माझे बंधुराज 30 वर्ष आर्मीमध्ये काम करतात, त्यांच्या मेहनतीला आणि माझ्या कष्टाला आज फळ आलेलं आहे आणि यासाठी श्री नेमिनाथ बोरवेल्स यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा मी या दोघांचा ऋणी आहे, कृतज्ञ आहे. धन्यवाद.